राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी, दलित विरुद्ध सवर्ण, धनगर माळी विरुद्ध अन्य ओबीसी जाती असा वाद गेल्या काही वर्षात पेटवला गेला आहे. या वादात आता अनुसूचित जाती वर्गीकरण या नव्या वादाची भर पडली आहे. हा वाद आता धगधगण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार, राज्यघटनेचे अभ्यासक किरण सोनावणे आणि प्रवीण मोरे यांनी व्यक्त केलेली मते खास बोधिसत्व लाईव्हच्या दर्शकांसाठी.
पहिल्यांदा एकतर उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे तो सगळ्यात पहिल्यांदा 1975मध्ये पंजाबमध्ये उदयाला आला. तिथे शीख कम्युनिटीमध्ये आणि वाल्मिकी अशा दोन कम्युनिट्या होत्या, त्याच्यामध्ये हा वाद झाला आणि त्या काळामध्ये पंजाब सरकारने त्यांच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं आरक्षण ठेवलं होतं, जे नंतर कोर्टाने रद्द केलं. पण हा मुद्दा त्याच्यानंतर 1994 साली जे आहे हे तेलंगणातल्या एक दोन जमाती आहे माडिगा म्हणून, या मडिगा जमातीने सांगितलं की आम्ही लोकसंख्येच्या अनुसूचित जातींची जी लोकसंख्या आहे त्याच्या 50% लोकं आम्ही आहोत आणि नोकरीतलं आमचं जे काही हिस्सा आहे किंवा जे आमचं प्रतिनिधित्व आहे ते केवळ 0.5% आहे. मग यासाठी आमच्या हिस्स्याचे सगळे जे काही जागा आहेत ती माला समाजातली जी बलाढ्य कम्युनिटी आहे किंवा सशक्त कमिटी आहे, थोडी सधन कमिटी आहे, ती म्हणजे हडप करते आणि आमच्यावरती अन्याय होतो. हे सगळ्या पद्धतींचे ज्यात न्यायालयाचे वेगवेगळ्या प्रकारचे निवाडे आले. त्यानंतर 7 जे म्हणजे न्यायमूर्तींची कमिटी होती याच्यावरती बसली, त्याच्यामध्ये 6 विरुद्ध 7 अशा प्रकारचा निर्णय देऊन की त्या काळात महत्त्वाचा मुद्दा होता की असं उपवर्गीकरण करता येतं का, तर बाकीच्या 6 न्यायमूर्तींनी सांगितलं की अशा प्रकारचं उपवर्गीकरण करता येतं. पण बेला त्रिवेदी नावाच्या ज्या न्यायमूर्ती होत्या त्यांनी याला छेद देत असं म्हणाले की घटनाकारांनी म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये जे 341 कलम आहे त्या 341 कलमाच्या अंतर्गत हे जे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब नावाचे वर्ग तयार केलेले, तर तो एक वर्ग आहे, तो एक क्लास आहे, त्याच्यामध्ये परत सब क्लास करता येणार नाही असं त्या प्रकारचं त्यांनी नोंदवलं होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजून सांगितलं होतं की याच्यानं त्यामध्ये तणाव निर्माण होतील. वास्तविकता माझा मूलभूत प्रश्न असा आहे की उपवर्गीकरण करत असताना फक्त मागासवर्गीय समाजाचं उपवर्गीकरण का केलं जात आहे? जरी ते योग्य अयोग्य हा मुद्दा नंतरच आहे, कारण की योग्य अयोग्य म्हटलं तर गुजरातमध्ये सुद्धा तसा मुद्दा उभा राहिला आहे की वाल्मिकी समाजाचे जे लोक आहेत ते त्यांच्यावरती अन्याय होतो आहे. उत्तर प्रदेशमध्ये एक वेगळी जमात आहे त्यांच्यावरती अन्याय होतो आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री एक आपले देवेंद्र फडणवीस यांनी कमिटी जाहीर तसा आयोग जाहीर स्थापण्याचं हे दिले. माझं असं म्हणणं आहे की उपवर्गीकरण करायचं तर सगळ्यांचं करा ना. जे ओपन क्लासमधील जमाती आहेत त्यांच्यावरती अन्याय होत नाही का? जे ओपन क्लासचे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काही गरीब असतील आणि खूप सदन लोक त्यांच्या हिश्श्याचं जे महत्त्व आहे ते हडप करून घेतात. किंवा OBCमध्ये तशा प्रकारची ओरड पहिल्यापासून सुरू आहे. OBCमध्ये ज्या बलाढ्य जाती आहेत, माळी समाज असेल, बाकीचे समाज असेल किंवा इतर समाज असेल, ते आम्हाला म्हणजे ते त्यांच्या वाट्याला जास्त जागा जातात आणि जे अजून मागासलेले आहेत OBCचे त्यांना त्याच्या संदर्भातला हिस्सा किंवा ते त्यांच्यासोबत स्पर्धा करू शकत नाही. मला असं वाटतं की याच्यामागे हे राजकीय दृष्टिकोन सगळ्यात महत्त्वाचा आहे की या देशातील अनुसूचित जाती जमाती ज्या आहेत एकत्रित येऊन त्यांची ताकद वाढून ते सत्तेचे वाटेकरी होण्याच्या ऐवजी त्यांच्यामध्ये जर असे आता जसं महाराष्ट्रामध्ये ABCD ही ती 4 गट करायचे ठरवलेले आहे, आंध्र प्रदेशमध्ये 3 गटाची मागणी आहे, हे गुजरातमध्ये अशा प्रकारचे 5 गट करण्याची मागणी समोर येते आहे. तर हे गट करून काय की प्रत्येक जातीमध्ये त्या पद्धतीने त्यांना पुचकारता येईल. बरं, त्याच्यामध्ये ज्या सूचना केलेल्या आहेत की त्यांच्यामध्ये अशा वेगळ्या जातींचं उपवर्गीकरण झालं तर ती अतिमागास असेल तर त्यांच्यासाठी वेगळ्या योजना केल्या जाऊ शकतात. म्हणजे याचा अर्थ असा की हे डिवाइड आणि रूलकडे घेऊन जाण्याचा मुद्दा हा यामध्ये आपल्याला दिसतो आहे. हे मागासवर्गीयांच्या हिताचं आहे असं म्हणत असताना याच्यामध्ये राजकीय अजेंडासुद्धा आहे, हा आपण लक्षात घेतला पाहिजे. महाराष्ट्रातलं उदाहरण जर आपण घेतलं तर महाराष्ट्रातल्या अनुसूचित जाती जमातींचं जर वर्गीकरण झालं अबकडईमध्ये तर मला असं वाटतं की याच्यामध्ये ज्या बाकीच्या ज्या जमाती म्हणजे महार उत्तर किंवा बौद्धेतर ज्या जमिती आहे त्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जमात म्हणून ती आहे की 6.9 आणि पुढे जर त्याच्यामध्ये मागच्या काळातली जी जनगणना झाली त्याच्यामध्ये महार समाजातले किंवा पूर्व बौद्ध समाजातल्या लोकांनी नोंदणी करत असताना काही चुकीच्या नोंदी केल्या. काही लोकांनी आपला धर्म शीख लिहिला आणि जात <coughs> महार लिहिली, काहींनी आपला धर्म हिंदू लिहिला आणि महार लिहिला, काहींनी बौद्ध धर्म लिहिला आणि महार लिहिला. जर समजा सगळ्यांनी एक जात धर्म बौद्ध आणि महार अशी जर समजा नोंद केली तर महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं की 1 कोटीपेक्षा 1 कोटी 1 लाख किंवा 10 लाख अशा प्रकारची लोकसंख्या पूर्वाश्रमीच्या असणाऱ्या म्हणजे बौद्ध समाजाची आहे. अशी जर नोंद केली गेली तर उरलेले जे समाज आहे खूप संख्येने कमी आहे आणि त्यांच्या वाट्याला खूप कमी जागा येतील. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विभाजन होण्याच्या बरोबर दुसरं काय होईल की जी लोकं आत्ता नव्यानं उभं राहत आहेत आणि ताकदीने उभं राहत आहेत, तर त्यांना या ठिकाणी जागा खूप कमी मिळतील. आणि जो त्यांचा आरोप आहे की इथे बौद्ध समाजाची लोकं पुढे गेली आणि ते आमच्या जागा हस्तगत करतायत, हडप करतायत, तर ॲटोमॅटिकली त्यांना जागा जास्त मिळल्या जातील लोकसंख्येच्या तुलनेत जर समजा आता नव्या याच्यामध्ये ठेवलं गेलं तर. त्यामुळे हा सुद्धा विचार, जी लोकं अशा पद्धतीने आमचं सेपरेट आरक्षण. परत दुसरी गोष्ट अशी की समजा अनुसूचित जातींमधल्या आरक्षणाच्या संदर्भात इतर जमातीला समजा एक 4% 3% आरक्षण ठेवलं, ते 4% समजा भरलं नाही, भरलं गेलं नाही, तर मग त्याचं काय निर्णय होणार आहे? हा मुद्दा याच्या संदर्भात सायलेंट आहे ना, त्याचा काय तोडगा निघणार आहे याबद्दल सुद्धा कुठल्याही पद्धतीनं या उपवर्ग करण्याच्या याच्यामध्ये नाही. आमची अशी मागणी आहे की उपवर्गीकरण करायचं असेल तर सगळ्या जातींचं करा, म्हणजे सवर्णांचं पण करा, ओबीसींचं पण करा, आणि मग तुम्हाला वाटत असेल तर अनुसूचित जाती जमातींचं करा. फक्त अनुसूचित जाती जमातींमध्ये हे डिवाइड अँड रूलचा कायदा आणून त्यांच्यामध्ये फेद पडून आज ते शाहू फुले आंबेडकरी विचारांनी एकजुटीने चालत असताना त्यांच्यामध्ये भेद पाडून त्यांची राजकीय बार्गेनिंग पॉवर जी आहे ती कुठेतरी कमी करायची, त्यांना कुठेतरी विस्कळीत करून त्यांच्यामध्ये छोटे छोटे दलाल गट निर्माण करून आपल्या खिशात ठेवायचे, अशा प्रकारचं राजकारण जर होणार असेल तर ते इथे असणाऱ्या अनुसूचित जाती जमातींसाठी प्रचंड घातक आहे. पण एकूण लार्ज स्केलला माझं असं म्हणणं आहे की उपवर्गीकरण संपूर्ण जातीचं, सवर्ण जातींचं पहिल्यांदा करा की त्यांच्यामध्ये एक ठराविक जमात, उद्योगपती वगैरेच्या जमाती आहेत, ते सगळे असणारे फायदे उचलतात. त्यांच्यामध्ये कमी उत्पन्न गटाचे असणारे लोक, EBCच्या गटात असणाऱ्या लोकांना कुठे पुरेसा फायदा मिळतो, कुठे नोकऱ्यांमध्ये त्यांना आरक्षण मिळतं, याचा कधी विचार केला का? त्यांच्यासाठी सुद्धा विचार केला पाहिजे. जसं OBCमधून ओरड येते की आमच्याकडे भटके विमुक्त वगैरे जी लोकं आहेत त्यांना काही त्या जमातींना OBCमध्ये टाकण्यात आलेले आहे, ते ओरडत आहेत की आम्हाला त्यांच्याशी स्पर्धाच करताच येत नाही आहे. मग हा जो काही मुद्दा आहे उपवर्गीकरणाच्या निमित्तामध्ये, याच्यामध्ये राजकीय अजेंडा असल्याचा वास याच्यातनं येतो आहे. आणि अशा प्रकारे जर समजा झालं तर येणाऱ्या काळामध्ये अनुसूचित जाती जमातीचं जे राजकारण आहे ते संपुष्टात येईल आणि त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीनं अन्याय अत्याचार झाल्यास ते त्यांच्या जाती जातीपुरते एकत्रित येतील. बाकीचे असणारा एकंदरीत SC ST समूह म्हणून जो काही एकत्रित येण्याचा मुद्दा आहे तो कुठेतरी मागे पडेल. माझी अशी स्वतःची एक इतकी वर्षाचा शाहू फुले आंबेडकरी विचारांचा अभ्यास केलेला असल्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या म्हणजे उपवर्गीकरण करायचं असेल तर सगळ्या खुल्या गटाचं पण करा, OBCचं पण करा, त्यांचा काय निर्णय येतो त्याच्यावरती पहिल्यांदा हे करा. प्रत्येक वेळी गोरगरिबांना प्रयोगशाळा का बनवतात? आम्ही काय गिनीपिग आहोत का? सगळे प्रयोग फक्त आमच्यावरती करायचे? दिलंच पाहिजे. कारण की मध्यंतरी बेला त्रिवेदी यांनी सांगितलं होतं, एक मुद्दा त्याच्यामध्ये असा आला होता की राज्य सरकारला तशा प्रकारचा अधिकार नाही आहे. पार्लमेंटमध्ये राष्ट्रपतीकडे अशा प्रकारचं जाऊन जाती कमी करणं किंवा जाती जास्त करणं अशा प्रकारचा निर्णय घेता येतो. पण सुप्रीम कोर्टाने कुठेतरी पार्लमेंटच्या निर्णयावरती म्हणजे ओव्हरटेक केलं आहे का, त्याला त्याचं उल्लंघन केलं आहे का, हा सुद्धा मुद्दा तज्ज्ञांनी पाहिला पाहिजे. आणि अशा प्रकारचे प्रयोग करायचे असतील तर त्यासाठी इम्पिरिकल डाटा जमा आहे का तुमच्याकडे, की नेमकी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांकडे जमिनी किती आहेत, नोकरीत त्यांचा हिस्सा किती आहेत, त्यांच्याकडे जशा इम्पिरिकल डाटा जर तुमच्याकडे नसेल, पण नुसतंच असं हुर्रे हुर पंढरपूर केलं आणि यांना हे लोकसंख्या इतकी आहे तर यांना इतकं आरक्षण, येताना इतकं आरक्षण असं केलं तर याच्यानं अनुसूचित जाती जमातींमध्ये वाद निर्माण होतील, नवे गुट आणि तणाव निर्माण होतील आणि ते इथल्या काही असणाऱ्या वर्गांना हवं आहे आणि त्यामुळे ते अजेंडा रेटतायत असं माझं स्पष्ट मत आहे.
अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये देशपातळीवर अनेक चर्चा सुरू झाल्या. त्या अनुषंगानं या संदर्भामध्ये न्यायालयानं जो निवाडा दिला की उपवर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये सकारात्मक चर्चा राज्य सरकारनं घेतल्यानंतर त्याच्यावर निर्णय करण्यात आला. प्रश्न हा उपस्थित झाला की त्याच्यावर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. निश्चितपणानं अनुसूचित जाती जमाती दुर्बल घटकाचा आर्थिक आणि सामाजिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून जे संविधानिक मान्यता त्या संदर्भामध्ये आहे, त्या अनुषंगानं जर विचार केला तर अनुसूचित जातीमध्ये ज्या 59 जाती आहेत या प्रत्येक जातीचा विकास झाला पाहिजे. एकूणच समाजाचा विकास होणं म्हणजे त्या समुदायामधल्या प्रत्येक जात समुदायाचाही विकास होणं हे महत्त्वाचं आहे. निश्चितपणानं या संदर्भामध्ये अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्याच्या संदर्भामध्ये खास करून मातंग समाजानं फार पुढाकार घेऊन ही मागणी केली. त्याच्यामध्ये चर्चा उलटसुलट जरी झाली असली तरी पण त्यांनी निश्चितपणानं एक भूमिका फार महत्त्वाची मांडली की या संदर्भामध्ये आमचा विकास झाला पाहिजे, आमची आर्थिक उन्नती झाली पाहिजे. आणि निश्चितपणानं हे जर लक्षात आपण जर घेतलं तर एकूणच अनुसूचित जातीमध्ये असणारे जे 59 जात समुदाय ते एकदम अगदी जर विचार केला तर अगदी मांगारोडी समाज असेल किंवा तत्सम काही जाती असतील त्यांच्यापर्यंत अजूनही विकास पोचला नाही. वाडी वस्तीबरोबर तांड्यावर, झोपडपट्टीमध्ये, अनेक भागामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, जंगलात राहणारा समुदायसुद्धा या विकासापासून आजही थोडासा वंचितच राहिलेला आहे. त्यामुळे दुर्बल घटकाला न्याय देण्यासाठी जर ही रणनीती उपवर्गीकरणाची उपयोगी ठरत असेल तर आपल्याला ती करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या जात समुदायामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची दरी पडण्याचं जे का आपल्याला दिसून येतं, खास करून एक ज्या जातीय उतरंडीमध्ये खाली असणाऱ्या जातीला वरच्या जातीबद्दल आकस होतो आणि त्यांच्यामुळं आमची प्रगती होत नाही, त्याच्यावरती असणाऱ्या लोकांना तसंच वाटत राहणं हे काही योग्य नाही. सदर अनुषंगानं हा जो दुरावा आहे हा दुरावाही कमी केला पाहिजे. मला असं वाटतंय की जाणकार आणि त्या संदर्भामध्ये तज्ज्ञ असणाऱ्या अनुसूचित जातीतील प्रतिनिधींनी खास करून पूर्वाश्रमीचे महार कन्व्हर्टेड Buddhist असतील ते आणि त्याच पद्धतीनं मातंग समाज आणि तत्सम इतरही अनुसूचित जातीतील जातवर्ग यांच्यामध्ये एक प्रकारचा संवाद झाला पाहिजे. आणि हा संवाद करण्याचं काम मला असं वाटतंय की आपण इनिशिएट केलं पाहिजे. हा निर्णय नेमका का आहे? आता याच्या संदर्भामध्ये आणखी एक ऑब्झर्वेशन सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे नोंदलेलं आहे ते या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण की या पद्धतीचा इम्पिरिकल डेटा, कारण की हे सगळं आखायचं असेल, आर्थिक विकासाची गोष्ट मांडायची असेल तर हा जो इम्पिरिकल डेटा त्याला संशोधनाच्या भाषेमध्ये फार महत्त्व आहे. हा डेटा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करावा लागेल आणि नेमका तो शासनानं प्रोव्हाइड करावा अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. निश्चितपणानं हा जेव्हा डेटा आणि ही सगळी माहिती लोकांच्या समोर येईल तेव्हा आपल्याला नेमकेपणानं कळेल की या जात समुदायापैकी कोणता जात समुदाय मागे आहे आणि कोणत्या बाबीमध्ये मागे आहे. त्यामुळं राज्य शासनानं तात्काळ या बाबतीतला इम्पिरिकल डेटा किंवा संबंधितांची आर्थिक सामाजिक प्रगतीच्या संदर्भातली, राजकीय संदर्भातली नेमकी मागणी, नेमकी माहिती जर समोर आली तर योग्य पद्धतीचं धोरण आपल्याला याच्यामधून आखता येईल. आणि त्याचबरोबर हा संवाद जो आहे, जो दुरावा जो निर्माण होतोय तो दुरावा कमी करण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं प्रयत्न करता येईल. जो काही अनुसूचित जातीला वाटा मिळणार आहे तो वाटा तर निश्चितपणानं मिळेल, परंतु हा त्याच्या जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर विभाजन झालं तर त्याचा नेमकेपणानं परिणाम आणि नेमकेपणानं त्यांना वाटा कसा देता येईल हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तोही आपल्याला या निमित्तानं सोडवावा लागेल. त्यामुळे उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये पहिली गोष्ट तर माहिती, जो इम्पिरिकल डेटा समोर आल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये नेमकेपणानं कोणता जात समुदाय मागं आहे हे कळणार नाही. त्याचबरोबर या जात समुदायावर उपवर्गीकरणामुळे जे समज गैरसमज आणि जो दुरावा निर्माण होत आहे तोही आपल्याला कमी करणं आवश्यक आहे. या मनानं आणखी एक राजकारणाचा भाग म्हणून आपल्याला पाहायला मिळतो की जे हिंदू फोल्डच्या बाहेर असणारा एक बौद्ध समाज आणि हिंदू फोल्डमध्ये असणारा अनुसूचित जातीतील हिंदू अनुसूचित जातीतील जो वर्ग आहे याच्यामध्ये एक प्रकारचा जो द्वंद्व चालू होतं ते मला असं वाटतं की राजकारणी समुदायानं हेरलेलं आहे आणि जाणीवपूर्वकसुद्धा या ठिकाणी याच्यामध्ये दुरावा कसा निर्माण होईल आणि ते आपल्या बाजूनं कसे खेचता येतील हाही प्रयत्न या निमित्तानं चालू आहे. त्यामुळं या अनुसूचित जातीतील विचारवंतांनी, या समाजाचं धडबलं पाहणाऱ्या धुरीणांनी, राजकारण्यांनी याचा गांभीर्याने विचार करून योग्य तो निर्णय घेणं आवश्यक आहे. मात्र संवाद या जात समुदायामध्ये सकारात्मक होण्याच्या दृष्टीनं तातडीनं महत्त्वाची पावलं उचलणं आवश्यक आहे.